नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आहे 15 मार्च 2024 आणि आज आपल्याला एक काम आलं आहे. ॲक्च्युली गाडीवर ड्रायव्हर दुसरा जाणार होता, पण त्याची तब्येत खराब झाली आणि मग मला घाईघाईमध्ये फोन आला की रायपूर तालुका chandwad इकडनं काही पाहुणे घ्यायचे आणि आडगाव तालुका chandwad इथून नवरदेव घ्यायला जायचं. मग फायनली आम्ही क्रिएस्टा घेऊन आलो आणि मग आम्हाला जेवायला बसवलेलं आहे. आलेल्या पाहुण्यांना जे नवरदेवाला घ्यायला येतात त्यांना मग ते ड्रायव्हर सकट सर्वांना मस्त भोजनाचा आनंद असतो. आता आपण ठरवून व्हिडिओ केला असता तर आपण गाडी जिथून निघाली तिकडनं व्हिडिओ काढला असता, आपण पोचलो इथपर्यंत सर्व दाखवलं असतं. पण आता गंमत अशी आहे, गडबडमध्ये आहे, तरीही तुम्ही काही मनोरंजक क्षण असतील ते बघा. वरण भात, बटाट्याची भाजी आणि शिरा असं काहीसं आमचं जेवण होतं. जेवण तुम्ही बघा, काही हसी मजाक होईल. त्यानंतर मग घोडा येतो, घोड्यावरती नवरदेवाची मिरवणूक निघते, DJ पण येईल किंवा बँड येईल. तर आता मी जेवणाचा आनंद घेतो आणि जेवढं शक्य आहे तेवढं शूट आपण घेतलेलं आहे. तर एकंदरीत नवरदेव घ्यायला गेल्यावर कशी परिस्थिती असते ग्रामीण भागात बघा, किती मंडळी जमा होतात नवरदेवाला घ्यायला किंवा नवरदेवाला टाटा बाय बाय करण्यासाठी. सगळे भाऊबंद असतील, जावई असतील किंवा आजूबाजूचे आपले शेजारी असतील. ही समोर आपली क्रिएस्टा लावलेली आहे 9970. खूप छान व्हिडिओ करता आला असता, पण जरा गडबड झाली, घाईघाईमध्ये पोचावं लागलं त्यांच्या घरी. आता जेवणाचा आनंद घेऊ आपण. त्यानंतर टॉवेल, टोपी आणि मग नारळ, त्यानंतर नवरदेव पाया पडणार, त्याला पैसे देणार. तर असा काहीसा व्हिडिओ आहे, तर तुम्ही कंटिन्यू करा.
नाही, मग त्याला पर्याय नाही ना काही. हे अर्धी पोळी नंतर पाव पोळी, त्याच्यामुळे आपण मी हात नाही धुतला, फक्त पाणी टाकलं पाण्या प्लेटमध्ये. मला माहिती आहे सगळं.
मग मी इकडं बसेल हो.
जे बसतात ना तेच कार्यक्रम करतात.
तर आता आपलं जेवण झालं आणि या ठिकाणी नवरदेवाचा घोडा आलेला आहे. आता थोड्या वेळाने बँडची पण गाडी येईल, तिचा पण आनंद घेऊ आपण.
तर मित्रांनो, फायनली संध्याकाळचे 5:30 5:45 झालेत आणि आपण रायपूरला पोचलेलो आहोत. आता नवरदेव इकडे रायपूरला मारुती मंदिरामध्ये नारळ ठेवतील, पाया पडतील. तर सगळी गडबड होती, बॅगा ठेवा, मग कलवऱ्यांना बसायला जागा करून द्या. तर पूर्ण शूटिंग आपण घेऊ शकलो नाही, पण पुढच्या वेळेला अतिशय सुंदर असं शूटिंग घेऊ आपण स्टार्ट टू एंड. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.